शॉप त्यांनी मला लक्ष वेधून घेतलं. हे बघा, वाव, काय डिझाईन्स आहेत जबरदस्त. शॉप कालाघोडामध्ये हेल्प डेस्क, सहायता केंद्र. बघूया काय आहे इथे. तिथं वरती बघा काय आहे रे वा. ते काय मॅडम इथे वरती? कोणचा?
Horse की dolls है.
अच्छा अच्छा,
The ghodas play the character.
okay okay. Theme is our horse.
Yes. And uh, this is all handmade, handcrafted and painted, and it is in ceramic. And also we have cute, cute uh, bag charms, laptop charms, dolls, all are ghoda. Everything is Kala Ghoda Ghoda.
Hello मंडळी, हा व्हिडिओ आहे काला घोडा फेस्टिवल पार्ट थ्री. याआधी जी आपण या कालाघोड्याचे दोन पार्ट बनवले आहेत, पार्ट वन आणि पार्ट टू, तो तुम्ही बघितला असेल आधी तो बघून घ्या आणि मगच हा पार्ट बघा. या व्हिडिओच्या एंडला मी याची लिंक देतो आहे. तुम्ही आपल्या चॅनल सबस्क्राईब प्लीज सबस्क्राईब करून घ्या. यापुढे आपण बघूया.
आपण बाहेरची स्टॉलच बघितली. खरा कालाघोडा फेस्टिवल इथून कमान आहे. इथून एंट्री केल्यावरती पुढे अजून आपल्याला बघायला मिळेल आणि मोठ अजून बरेचसे आपले शॉप एक्सप्लोर करायचे आहेत. तर या माझ्याबरोबर कालाघोडा आर्ट फेस्टिवल एक्सप्लोर करूया. अशी सुंदरशी कलाकृती मस्तपैकी हॉर्स. समोरून बघाल, समोर बघा मिरर आहे. मिरर मध्ये तुम्ही तुमची पिक्चर कॅप्चर करू शकता. हॉर्स एक सेकंद. हे बघा समोरची का. हाय, मस्त. ते फ्रंट साईडला काय? फ्रंट साईडला मिरर आहे. फ्रंट साईडला mirror. Hello hello friends, Kala Ghoda एकदम मस्त चाललंय एक्झिबिशन. बरेचसे आपण स्टॉल एक्सप्लोर करतोय. या पुढे बघूया. व इथे बसण्यासाठी छान असा कट्टा आहे. व ते संध्याकाळी इथे प्रोग्राम होते इन्फॉर्मेटिव्ह आणि त्याची अशी ही प्रतिकृती. वाव, मस्त मस्त असं घोड्याची प्रतिकृती. बघा, तुम्हाला दाखवतो. खाली सुद्धा बघा.
आर्ट आर्टसाठी बेस्ट आहे. जे कोण आर्टिस्ट आहे त्यांनी खरं म्हणजे तर नक्कीच यावं आणि काला घोडा फेस्टिवलला एक्सप्लोर करावं. हॉर्स, मस्त छान असं हॉर्स. काला घोड्याला आलंय मस्त. मागे माझ्या मागे अशी प्रतिकृती घोड्याची बघू शकता. कॅमेरा फ्रेम तुम्हाला थ्री सिक्स्टी डिग्री मी फिरून दाखवत आहे. आजूबाजूची गर्दी. काला घोडा फेस्टिवल डे वन, नक्की मित्रांनो भेट द्या आणि एक्सप्लोर करा. वाव, मला आता खूप मस्त मजा आली. आर्टिस्ट लोकांसाठी बेस्ट आहे काला घोडा आर्ट फेस्टिवल, सुपर. म्हणजे मागे बघा, बसण्यासाठी कट्टा आहे इथे. मागे बरीचशी मुलं बसलेली आहेत. चला, अजून काही पुढे शॉप्स आहेत ते एक्सप्लोर करूया आणि मजा बघूया. काला घोडा आर्ट फेस्टिवल मस्त. अजून एक घोड्याची प्रतिकृती. फेस्टिवलचं नाव आहे काला घोडा, पण हा घोडा आहे व्हाईट आहे. बघा, झूम करून दाखवतो. काला घोडा आर्ट फेस्टिवल, येस, मस्त. प्रदर्शनात आपण पुढे सरकूया. गर्दी हळूहळू वाढतच चालली आहे. मोस्ट ऑफ the मी बघितले यंगस्टर आहेत, कॉलेजचे झालेले आहेत. इथे कट्टा आहे. संध्याकाळी नक्की तिथे काहीतरी प्रोग्राम असणार. काला घोडा आर्ट फेस्टिवल इथे काय आहे ते बघूया.
थोड़ा शिफ्ट हो जाओ ऐसा.
थोडा थोडा. तीन बजे आना है वो. अच्छा.
तीन से पहले आ जाओ.
अच्छा.
There is no free booking. Before the time can
असा त्यांचा इथे प्रोग्राम आहे. हॉर्स प्रतिकृती.
तभी तो बोला मैं, ये अच्छी बात है.
हे बघा, horse.
Yeah, please do with this.
Three horse, three direction.
समोर मला एक अट्रॅक्टिव्ह एक शॉप दिसतंय, village leather crafts from Rajasthan. बापरे, काय अट्रॅक्टिव्ह पीसेस आहे बघा ना, मस्त जबरदस्त शॉप. काय दोस्त, कैसा प्राइस है ये? हाँ,
एट फिफ्टी का है सर, नाइन फिफ्टी का है.
eight fifty, nine fifty, one thousand या रेंज मध्ये आहेत. पण मस्त अट्रॅक्टिव्ह आहे, जबरदस्त. शॉप नंबर आहे सेव्हन्टी फाय. आला तर नक्की भेट द्या. पीस एकदम अट्रॅक्टिव्ह आहे. सब लेडीज आहे ना? जेंट्स भी है. अच्छा, जेंट्स सुद्धा तर म्हणताय. डिझायनिंग आर्ट, मला तर काय कळलं नाही काय ते. घोडा तर दिसतं इथे शेप मध्ये, इकडे असं काहीतरी आहे. बघा, मी जर तुम्हाला या आर्ट बद्दल माहिती पाहिजे असेल, या आर्ट बद्दल माहिती पाहिजे असेल तुम्हाला तर बघा इथे मी डिस्प्ले करतोय, स्क्रीनशॉट काढून उपयुक्त माहितीचा वापर करा. बघा अशी काही प्रतिकृती आहे. समोर अजून एक प्रतिकृती मला दिसली आहे. बरीचशी इथे गर्दी आहे फोटो काढायला. बघूया काय ते. वरती लिहिलंय मुंबई, मुंबई बेस्ट. ओके, मुंबईचे ट्रान्सपोर्ट, मुंबईचे ट्रान्सपोर्ट, मोड ऑफ ट्रान्सपोर्ट दाखवण्याचा प्रयत्न केलाय. बघा इथे आहे train, central railway C R best mode of transport. बघा समोर आपला आहे फोटो, बघू शकता. झूम करून दाखवतो. Hello hello friends, buses mode of transport Mumbai दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आतापर्यंत आपण काय सेंट्रल रेल्वे बघितली, बेस्ट बघितली. इथे ऑटो रिक्षा, असे कलाकृती. Hello, Mumbai mode of transport. B S T ची तिकीट बघा दाखवली, जुनी आठवण. बीएसटी ची तिकीट, रेल्वेची ticket, railway ticket, bus ticket. मस्त आहे, छान आहे प्रतिकृती. बघ आता ह्या साईडने दाखवायचा प्रयत्न करतो. ऑटो रिक्षा, सेल्फी शॉट घ्यायचा प्रयत्न करूया. गर्दी बाजूला बरीचशी आहे. बघूया तुम्हाला प्रतिकृती दाखवता येते का. हॅलो, मस्त जबरदस्त.
या साईडनी बघूया.
मस्त आवडली होती. मोड ऑफ ट्रान्सपोर्ट मुंबई. विणलेला हॉर्स, वेव्ड हॉर्स अशी थीम आहे आणि असा का हॉर्स बघ बघा, वेव्ड हॉर्स.
फोटो मारतो.
आणि आता आपण कला घोडाच्या एंडला आलेलो आहोत. साउंड से पता चल गया, व्लॉगर तृषाली. हाँ, साउंड से. Congratulate you for completing hundred K on Instagram. बघा, यांच्या आपण रील्स बघूनच काला घोड्याला आलेलो होतो. ओके, त्यांना आमच्या आपण मॅडमच्या रील्स बघूनच आलो होतो.
आपका कौन सा चैनल है?
व्लॉगर तृषाली.
ब्लॉगर
हा, व्लॉगर शुकार. यांच्या रील्स खूप फेमस आहेत. यांचा स्वतःचा युट्यूब चॅनल आहे. आपलं युट्यूब चॅनल का नाम?
सेम, ब्लॉगर.
सेम आहे. नक्की सबस्क्राईब करा. यांचे छान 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 रील्स असतात आणि ते बघूनच आमच्यासारखे युट्यूबवर इथे इव्हेंट्स एक्सप्लोर करतात. मेरा युट्यूब का नाम MEHUL CHIPLUNKAR है.
MEHUL CHIPLUNKAR.
MEHUL CHIPLUNKAR, हाँ.
आप भी अच्छा बना रहे हो.
Okay, thank you, thanks for wishes and it's nice to meet you. Thank you ma'am. हे बघा, अजून एक असं कलाकृती, हॉर्स. मशीनरी हॉर्स आहे, बेसिकली घोडा गाडी आहे. R and view art patterns, Rajasthan, असं काय कलेक्शन. छान असं कलेक्शन. मणिपूरचा एक स्टॉल आहे, मणिपूरहून आलेले ते. बघा, त्यांच्या फेसवर तुम्ही बघू शकता. पण काय यांचं कलेक्शन आहे. हँडबॅग, शोल्डर बॉक्स, मणिपूरच्या मटेरियल. इकडे समोर.
I bought in my hand. Is Manipur based brand.
मणिपूरचा ब्रँडचा हे शॉप आहे. छान असं कलेक्शन. मणिपूर हा हँडमेड, मणिपूर हँडमेड. मस्त आहे, छान असे प्रोडक्ट आहेत. हे बघा, इकडे समोर.
मणिपूर बेस त्यांचे फेसिंग तुम्ही बघू शकता, मणिपूरचे. लाल संतोषी घोष यांचे आउटलेट आहे. काय मस्त अट्रॅक्टिव्ह पीसेस आहे बघा ना. ब्लाउजेस आहेत भरपूर असे ब्लाउजेस. हे बघा, हा असा ड्रेस पीस छान आहे, महिला वर्गासाठी खरंच छान आहे. या पुढे जाऊन बघूया. वन पीसेस ब्लाउजेस, भरपूर असे ब्लाउजेस कलेक्शन. म्हणजे मागे असं बघू शकता.
Seven thousand nine nine with the blouse piece.
One pieces. Kala Ghoda art festival, गर्दी चालू झालेली आहे. भरपूर असे शॉप्स. लखनौ चिकनकारी, हे काय आहे बघूया. लखनौ चिकनकारी किंवा असं काहीतरी आहे. मटेरियल्स, ब्रँडचं नाव काय? चिकनकारी लखनौ. त्यामुळे बघितलं तुम्ही. आवडल्यापैकी अजून एक शॉप इथे बघा ना, हे आंध्र प्रदेश आर्ट्स. काय कलेक्शन आहे, भरपूर असं कलेक्शन आर्ट्स. मागे बघू शकता, मस्त अट्रॅक्टिव्ह आहे.
Prajapati, and uh, this ghoda is made by P V P S N D T College, and it was designed by me while everyone worked together for making this ghoda, this horse. Actually, it is made up of five elements of nature: water element, fire element, and uh, space, earth and wind. And our concept was to slow down. So like I use snail, which is attached to a clock-like saddle. Every number of uh, clock is attached to a snail, twelve snails there are. And like every snail is moving slowly uh, to slow down the time. So overall the time is slowing down and making the horse like to slow down and enjoy the life.
How much time it, it took to uh, develop this particular?
Like four hundred hours.
Okay, and how much the count, uh, head count to make it? How many people made it?
twenty, twenty More than twenty. More than more than twenty people.
Okay, so twenty, twenty people collaborated together, made this idea, and finally we can see the outcome very fantastic.
Yes. Yeah.
I, I can see from long time many people are capturing the videos and uh, uh, photos.
Even
So definitely it's uh, commendable and ever something. Okay, kudos to you guys.
Thank you. Thank Thank you so much.
जिकडे तिकडे फक्त घोड्याच्या प्रतिकृतीच आहे. थीम घोडा आहे, horse, horse is a theme. Shop त्यांनी मला लक्ष वेधून घेतलं. हे बघा, वाव, काय डिझाईन्स आहेत जबरदस्त. सर, क्या कौन सा डिझाईन आहे बघा.
अम,
मित्रांनो, आपण आलो शॉप नंबर नाईन्टी थ्री शॉप तामिळनाडू. सर से जानते थे. सर, आपका नाम?
सुहास है मेरा नाम और ये कपड़े का डॉल्स बनाते हैं हम.
अच्छा, क्या भाई?
ये बार्बीज और प्लास्टिक्स को रिप्लेस करने के लिए बनाते हैं हम. हाथ से बना हुआ है और कपड़ा जो है वो अपसाइकल्ड है, मतलब टेक्सटाइल वेस्ट से हम बनाते हैं. और ये हमारे जैसे दिखते हैं, हमारा जैसा बॉडी टाइप है, बॉडी पॉजिटिव है और हाँ,
अच्छा, ह्यूमन बीइंग कैसे है वैसा बना के कॉन्सेप्ट है.
करेक्ट, हाँ, और
और basically I can see the ladies related, female related Barbies.
traditional भी, हाँ,
कौन सा मटेरियल से किया आपने?
सारा कॉटन है.
Okay, good doll making play sustainable. Wow, very nice. मस्त अट्रॅक्टिव्ह पीसेस आहेत. आला तर सरांच्या शॉपला नक्की भेट द्या. Shop number ninety. Thank you sir for detail. Andhra प्रदेशची कलाकृती ही थीम आहे. भरपूर डिफरंट डिफरंट प्रकारचे lanterns, hand pieces, wall pieces ते बघू शकता. बघा, यांच्याकडे भरपूर एक भरपूर असे लॅटेन्स आहेत. आंध्र प्रदेश बेस्ड हे थीम आहे. Shop number ninety seven, Kishori Kale, Maharashtra, Vaishali Kishor Kale paintings. हे कॅनव्हास पेंटिंग आहे. ओके, हे कॅनव्हास पेंटिंग आहे. असा काय यांचा इंस्टाग्राम I D आहे. आवडल्यास नक्की कॉन्टॅक्ट करा. मस्त आहे दिसायला. जरा झूम करून दाखवतो. शिवशंकर एका मोठ्याशा अशा हॉलमध्ये लावण्यासाठी मस्त असा वॉल पीसेस आहे. खरंच छान कलाकृती आहे. कॅनव्हास पेंटिंग मस्त, मजा आली बघून. छानच ही कलाकृती आहे.
वैशाली किशोर काय तुम्ही स्वतः आहेत का? ओके मॅडम, एक मिनिट फक्त प्रश्न विचारतो. आता मी बरेचसे शॉप फिरलो, त्यापैकी वन ऑफ the best हे तुमचं स्टॉल आहे.
येस,
आता मागे मी शिवशंकराचा फोटो बघतो, मी कॅनव्हास किती वेळ वगैरे लागला ह्याच्या सगळ्या, कसं काय?
thank you. Canvas वीस ते पंचवीस दिवस लागले.
वीस ते पंचवीस कॅनव्हास पेंटिंगसाठी लागलं. ओके, आणि जसे काय तुमचे ते कलर असतात तुम्ही
ॲक्रेलिक कलरमध्ये केलंय. अ, वीस ते पंचवीस साईजमुळे लागलेत आणि रिअलिस्टिक पेंटिंग असल्यामुळे लागले.
अच्छा, कोणाला कस्टमाइज कॅनव्हास पेंटिंग करून पाहिजे तर तुम्ही देऊ शकता.
हा, कस्टमाइज करून देऊ शकतो आणि या पेंटिंगच्या प्रिंट पण अवेलेबल आहेत, एक बाय एक आणि दोन बाय दोन मध्ये पण आणि तीन बाय तीन मध्ये पण याप्रमाणे.
ओके, अच्छा, ओके, करेक्ट करेक्ट. तसं साईजनुसार त्यांच्याकडे ही खरंच उपयुक्त माहिती दिली आहे. मॅडमचा आपण इंस्टाग्राम I D तुम्हाला दाखवला, आवडलं तुम्हाला ऑर्डर द्यायची असेल त्या इंस्टाग्रामला contact.
Thank you, thank you, thank you so much.
Thank you. Ganpati बाप्पाचे सुंदर असं कॅनव्हास पेंटिंग दाखवायचं नाही. हा हा इंस्टाग्राम I डीला मस्त गण जबरदस्त canvas painting. Festival day one चांगला मस्त पैकी रंगत घेतोय. युथ, कॉलेज स्टुडंट्स किंवा मीडियम वर्ग सुद्धा, सिनियर सिटीजन सुद्धा आहेत. जशी जसे दिवस पुढे पुढे सरकतील तसे अजून बहर येणार आहे. पण असं काय काला घोडा फेस्टिवल तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला. भरपूर असे प्रोडक्ट्स आहेत, मस्त वाटलं. काला घोडा मला कधी बरेच वर्ष यायचं होतं आणि ह्या वर्षी दोन हजार पंचवीसला मला का या फेस्टिवलला यायचा योग आला, खरंच बरं वाटलं. काला घोडाला फॉरेनर्स सुद्धा आलेले आहेत एक्सप्लोर करायला. चला, पश्चिम बंगालचा आता असं एक स्टॉल बघा, इथे तुम्हाला दाखवतो. इयरिंग सुद्धा विथ प्राइजेस, छान असं कलेक्शन. शॉप नंबर एक वन झिरो वन आला तर नक्की भेट द्या आणि आपल्या आवडीनुसार खरेदी करा. महाराष्ट्र, आपल्या महाराष्ट्रासाठी एक स्टॉल आउटलेट लावलेलं आहे. जीन्स, डेनिम, डेनिममध्ये पर्स, शोल्डर बॅग्स असं काय आहे बघा. मागे शोल्डर बॅग आहेत डेनिममध्ये, कॅप सुद्धा आहेत. लेडीजसाठी चांगली अशी सुवर्ण संधी आहे. छोट्या छोट्या बॅग्स, कॅप्स.
शॉप कालाघोडामध्ये हेल्प डेस्क, सहायता केंद्र. ओके, काय आहे इथे? इथे तर वरती बघा, हे काय आहे रे वा. ते काय मॅडम इथे वरती? कोणचा?
Horse की dolls है.
अच्छा अच्छा, टॉयच आहे म्हणतायत. तर मी असं काय ते फर्स्ट टाइम बघितलं. तुम्ही आधी बघितलं असेल तर मला कमेंट्स करून नक्की सांगा. आणि अजून इथे काहीतरी आहे. कालाघोड्याची हिस्ट्री या हेरिटेज डिटेल्स या बुक्स मध्ये असं म्हणतात. हा बरोबर. बघूया पुढे काय आहे ते. कालाघोडा आर्ट.
बात कर लेता हूँ मैं. मैं बात कर लेता हूँ फोन पे.
हेलो, ये क्या है? मतलब ये कौन सा स्टॉल कहाँ पे है सब कुछ?
Kala Ghoda map. So hello. So we are at the Kala Ghoda Art Cart. This is the store that is that serves all the Kala Ghoda merchandise. So this is a Kala Ghoda map. So currently we are here right now on this street. This is the Rampart Street and we are here right now. And, and all the stuff on this stall is related to Kala Ghoda. So this, as we can see, this is a tic-tac-toe. But instead of the X's and the circles, the, the ghodas play the character.
हाँ, okay. Theme is our horse.
Yes. And, uh, this is all handmade, handcrafted and painted, and it is in ceramic. And also we have cute, cute, uh, bag charms, laptop charms, dolls, all are ghoda. Everything is Kala Ghoda, Ghoda.
And ma'am, what is that about this horse?
Yeah, so that is also a doll. This is a horse. That is a horse doll.
Horse doll. Okay.
Yes, and we also have Kala Ghoda merchandise.
अच्छा.
See, t-shirts.
What is the price approx?
So for the white t-shirts, the price is nine hundred, and for the black, yes, yes, okay,
And can we get a size? Uh, and this map is very useful when it is get crowded. I think after uh, this is the first day.
yes, yes.
Thanks for
Come visit us, guys. We are here for all the nine days.
sure. Thank you, ma'am. Stall मला दिसलं मित्रांनो, काय वस्तू आहेत बघा ना, संगमरवरी जबरदस्त. काय कलेक्शन आहे यार, मस्त कलेक्शन संगमरवरी, सुपर छान असं कलेक्शन आहे. बघूनच एवढं बरं वाटलं. ज्यांना कोणाला आवड आहे, इंटरेस्ट आहे, नक्की यांच्या स्टॉलला भेट द्या. एकशे पाच one zero five stall number आहे आणि खरेदी करा.
एकाची प्राइस विचारून बघतो. कसं आहे एलिफंट हे तो? ये ये साईज, छोटा साईज. हाँ हाँ, और ये आगे? ओके. की हँडीक्राफ्ट. हा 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 इथे काहीतरी अट्रॅक्टिव्ह आहे बघायला, डोळ्याला एवढं प्लेझंट वाटतंय ना, मस्त वाटतंय. छान असे डेकोरेटिव्ह असेल. ज्यांचं घर मोठं आहे, two B H K, three B, four B H K म्हणा, त्यांच्यासाठी छान असे डेकोरेटिव्ह पीसेस आहेत. बघा, मस्त हरणाची जोडी, हे झाड, वडाचं झाड. बहुतेक इथून स्टॉल लावतायत. जायचा प्रयत्न केला काला घोडाचा, बरेचसे शॉप दाखवले. मला असं वाटतं बहुतेक मी नाईन्टी पर्सेंटेज शॉप तर नक्कीच मित्रांनो कव्हर केलेले आहेत. तर हा ब्लॉग तुम्हाला आवडला तर नक्की लाईक, शेअर, कमेंट करा. मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करू नका, करायला विसरू नका. मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अच्छा, या कलाकृती आपण डिटेल मगाशी त्या मॅडमचा इंटरव्ह्यू घेतला, वंदना जैन म्हणून मॅडम होत्या. आणि छान अशी कलाकृती आपल्याला बघायला मिळाली. चला, आता परतीचा प्रवास चालू करतोय. काला घोडाला यायची इच्छा होती, ती माझी पूर्ण झाली आणि तुम्हाला या व्हिडिओ मार्फत डिटेल इन्फॉर्मेशन द्यायचा मित्रांनो प्रयत्न केला. चला, आपण हा व्हिडिओ या घोड्याच्या इथेच कंप्लीट करूया. फ्लॅट पॅक काला घोडा अशी काय इन्फॉर्मेशन आहे. चला, एक्झिटला आपण आलोय, एक्झिट घेऊया. Twenty fifth years of celebration आणि इथे हा त्यांचा क्राऊन बघा लावला त्याला घोड्याला, ब्लॅक काळा घोडा. चलो, बाय गाईज.
हॅलो मंडळी, तुम्हाला आपला व्हिडिओ कसा वाटला प्लीज मला कमेंट करून सांगा. तसंच आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. Please subscribe the channel now. Thank you, bye, take care.